क्षत्रिय कुलवंशज सिंहासनाधीश्वर राजाधीश्वर श्रीयोगी श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हर हर महादेव, हर हर महादेव. बघा, आम्ही आहोत निजामाच्या एका सरदाराचे पुत्र, म्हणजेच शहाजीराजे भोसले. शहाजीराजे भोसले आणि शेरणी म्हणजेच जिजामाता यांचा छवा हा शिवाजी. हा शिवाजी केवळ 16व्या वर्षी काही मावळ्यांचा सोबत मिळून जर स्वराज्याची शपथ घेऊ शकतो, तर तुम्ही गावकरी आणि या पिढीतले लोक आपल्या देशासाठी, राष्ट्रासाठी काय करतायत? आम्ही मुघलांच्या गुलामगिरीतून या महाराष्ट्राची, या देशाची स्थापना केली, या स्वराज्याची स्थापना केली आणि तुम्ही काय करताय? आज हे राष्ट्र बघून, हे माझं स्वराज्य बघून आम्हाला खूप दुःख होतं हो, की तुम्ही आजकालची पिढी स्त्रियांची काय अवस्था करताय, काय अवस्था करताय स्त्रियांची, काय अवस्था करताय या पर्यावरणाची, काय अवस्था करताय या निसर्गाची, आणि काय काय व्यसन लावून घेतली आहेत स्वतःला, काय काय व्यसन लावून घेतली आहेत स्वतःला. आमच्या दरबारी एकदा एक नृत्यकी, एक तमासगीर स्त्री आमच्या पुढे सादरीकरण करायला आली होती. आम्ही तिला सरळ जाबात आणि सरळ माणुसकीत म्हटलं की माऊली, तू माझ्या आईसारखी आहेस, आमच्याकडून खणणारा आणि वटी भरून घेऊन जा, पण आमच्या दरबारात आम्ही नृत्य तमाशा होऊ देणार नाही. आणि आजकालची पिढी बघा काय काय करतेय. दुःख होतं हो, दुःख. स्वराज्य बघून, आमचं हे स्वराज्य बघून दुःख होतं.
Three clap dog.
ओळखलं का गावकरी? कोण आहे ही आई? ओळखलं का? सावित्रीबाई फुले, जिने आपल्याला शिक्षण मिळावं याच्यासाठी शेण, दगड, काय काय सोसले नाहीत, ह्या सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले यांना असं वाटलं, स्त्री फक्त चूल आणि मूल एवढ्या करता न राहता तिलाही जगण्याचा अधिकार आहे, तेही चांगल्या तऱ्हेनं तिला हक्क मिळावं, अधिकार मिळावं, तेही समाजामध्ये एक नव्या प्रकारे तिचं आयुष्य सुरू करावं. त्याच्यामुळे ज्योतिबांनी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षणासाठी उभारलं, त्यांना शिक्षण दिलं. आधी त्यांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिलं आणि आपल्या सगळ्या मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. सावित्रीबाई फुले यांना लहानपणापासूनच खूप शिक्षणाचा अधिकार, पण ते कसं आपल्याला आपल्या समाजामध्ये असं समज असते की मुलगी जन्मली म्हणजे फक्त चूल आणि मुलासाठीच, तिने फक्त घरची कामच करायचे, तिने बाहेर जायचं नाही, तिने समोर जाऊन बोलायचं नाही, तिचा काही हक्क नाही, तिला काही अधिकार गाजवायचा नाही, ती फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतच ठेवायचं. आपणही एक माणूस आहोत, आपल्यालाही जगायचा अधिकार असते. मग फक्त पुरुषांनीच का जगावं, पुरुषांनी शिक्षण का घ्यावं?
असं आपल्या प्रवास सांगण्यात आले.
स्त्रियांचा सुद्धा अधिकार आहेच ना.
आरोग्य विषयक शिबिर किती वाजता?
स्त्री सुद्धा एक बाई आहे, ती सुद्धा एक जीव आहे, तिलाही अधिकार आहेत.
1 ते 3. हां, आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. सर्व गावकऱ्यांनी मोफत शिबिराचा लाभ घ्या.
या स्त्रीमुळेच आपण इथे सगळेजण आहोत.
सर्व प्रकारच्या तपासण्या फ्री जातील ना.
विचार करा ना, आपण नारे देतो, शिकलेली आई घर पुढे नेई, शिकलेली आई घर पुढे नेई, असं का म्हणतो बरं?
कॉफी नाही तर विचारतो NSS तर्फे नाही घेतलं म्हटलं तर कॉफी भेटते. दुसरी सूचना ही संध्याकाळी 7 वाजता आमच्या गावकऱ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
जर आई शिकली, तिचं छोटं बाळ शिकेल, तिचे घरचे शिकेल, ती घर पुढे नेईल.
तरी सर्व गावकऱ्यांनी येथे येण्याची कृपा करू.
काय करायचं काय नाही हे फक्त स्त्रीच्या हातामध्ये असते. घर चालवतो म्हणजे फक्त पुरुष चालवतं का? तुम्ही सांगा ना, फक्त पुरुष चालवतं का?
आणि हे पण सुरुवात झाली त्यांच्या गावातला आज खेळाचा दिवस आहे म्हणून.
नाही, स्त्रीच्या हातामध्ये सुद्धा पूर्ण कारभार यायला हवं. स्त्री स्वयंपाक करतो, स्त्री स्वयंपाक करते, सगळी कामं करते घरी. जर स्त्रीने चांगल्या तऱ्हेने स्वयंपाक केला नाही तर आपल्या घरच्याला चांगलं पोषण मिळेल काय? आरोग्य पूर्ण राहाल काय ते? जर आपली स्त्री, घरची स्त्री जर घरच्यांची काळजी घेतली नाही, जर तिला आरोग्याबद्दल काही माहीतच नसलं तर ते कुटुंब चांगलं चालवेल काय? याच्यासाठी शिक्षण किती महत्वाचं असतो सांगा बरं. एक अडाणी आई असली तरीही प्रेमळपणे त्याच्या मुलाला लहानांपासून मोठं करते, त्याला शिक्षण देते. तिलाही वाटते की मी शिकली नाही, माझी मुलगी शिकावी, माझं बाळ शिकावं. काय वाटते? जर अडाणी बाईला एवढं तरी समजत असेल तर बघा शिकलेली स्त्री किती पुढे जाईल. विचार करा ना तुम्ही, शिकली स्त्री किती पुढे जाईल. आपण शिकलो, स्त्री शिकली, ती बाळाला शिकवेल, मुलीला शिकवेल.
घर पुढे नेईल. विचार करा ना, शिक्षणाचा किती मोठा महत्व आहे. जर आपण शिकलो नाही, आपल्याला काही कळलंच नाही, तर आपण काय जगलो? फक्त जगतात तर प्राणी सुद्धा, पण कसं जगायचं, का जगायचं हे शिक्षणासाठी असते. सावित्रीबाई फुले आपल्यासाठी शेण दगड घेतली. या आईसाठी मी तिच्या चरणी नतमस्तक होते. ही आई म्हणजे जन्म देणारी नसली तरी ही आमची महान आई आहे. धन्यवाद.
Three clap stop.